महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे जोरदार उत्साही पडली आहे आणि त्यात Thane Navi Mumbai चा भाग तर अगदी हॉटस्पॉट झाला आहे. भाजपचे वनमंत्री Ganesh Naik आणि शिवसेना शिंदे गटातील Shrikant Shinde यांच्यातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. आज आपल्याला या मुद्द्यावर थोडक्यात पण रंजक आणि माहितीपूर्ण चर्चा करूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Navi Mumbai ही Ganesh Naik यांची पारंपरिक बालेकिल्ला मानली जाते. गेल्या 40 वर्षांपासून ते इथे प्रभावशाली आहेत, पण आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांचे समर्थक इथे आपला वाटा वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. यात शिवसेना शिंदे गटाचे खासदार Shrikant Shinde यांचाही मोठा रोल आहे, कारण काही 14 गावांचा Navi Mumbai महानगरपालिकेत समावेश करण्याचा मुद्दा आहे. नाईक यांचा असा युक्तिवाद आहे की हे गावे समाविष्ट केले तर शहराच्या पायाभूत सुविधांवर ताण येईल, पाणी साचणे, नाल्यांची समस्या वाढेल आणि नवीन FSI म्हणजेच फ्लोअर स्पेस इंडेक्स मुळे शहरच वाट लागेल. एका कार्यक्रमात बोलताना नाईक म्हणाले, नालायक लोकांच्या हातात सत्ता गेली तर या शहराचा वाटोळा होईल. हे विधान स्पष्टपणे शिंदे गटावरच टीका म्हणून घेतले जाते. आणि हो, नालायक कोण हे तर जनता ठरवेल, पण नाईक यांचा हा टोला मात्र नेमका कोणाला लागला असावा हे विचार करण्यासारखे आहे. पुढे नाईक यांनी आणखी एक खोचक टोला लगावला. ते म्हणाले, आपल्या मनात कोणाविषयीही द्वेष नाही, Ganesh Naik सुखी आहे. जो पैसा माझी झोप उडवेल तो पैसा मला नको. ITचे लोक येतील, लुटारू येतील, CBI येईल, सुखाची झोप मिळते, मग असा पैसा काय कामाचा? माझा हात साफ आहे आणि मनही साफ आहे. हे अप्रत्यक्षपणे Shrikant Shinde यांच्यावरच आहे, ज्यांच्या मतदारसंघात ही 14 गावे येतात आणि काही निर्णयांमुळे भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. नाईक यांचा हा साफ हात साफ मन चा जीप कट्टा खरा तर राजकीय मित्रांनाच लागला आणि ते म्हणजे Eknath Shinde गटाला. मित्रांनो, राजकारणात पैसा आणि सत्ता यांचा खेळ नेहमीच असतो, पण नाईक यांच्या या बोलण्याने मात्र युतीत दरी वाढते नाही का? आता यावर शिंदे गटाकडून प्रत्युत्तर काय आले? उद्योगमंत्री Uday Samant यांनी पलटवार केला आहे. ते म्हणाले, नालायकांच्या हाती सत्ता देऊ नये, म्हणजे त्यांच्या हाती सत्ता दिली जाणार नाही. समन्वय समितीत संवाद साधण्यासाठी आहे. उठसूट एकनाथ शिंदेंवर टीका खपवून घेणार नाही. नाईकांना काही अडचणी असतील तर त्यांनी Eknath Shinde यांची वेळ घ्यावी. सामंत यांनी आणखी स्पष्ट केलं की ज्याची ज्या पद्धतीने कुवत असते त्याला ते पद मिळते. आमच्या खासदारांनाही बोलता येत नाही का? पण साहेब सांगतात की मित्र पक्षावर बोलू नका, म्हणून सर्व शांत आहेत. आणि हो, शांत राहण्याचा सल्ला देताना सामंत यांचा हा पलटवार म्हणजे तुम्ही बोलू नका पण आम्ही बोलू असाच वाटतो. सामंत यांनी पुढे नाईक यांच्या टीकेला उत्तर देत म्हटले, Ganesh Naik हे सगळे बोलत असताना हे मुख्यमंत्री महोदयांना मान्य आहे का हे पहिले विचारून घ्यावे, त्यानंतर मग डायरेक्ट इनडायरेक्ट आरोप प्रत्यारोप करावेत.
आता मला वाटते की काही लोकांना वाण नाही पण गुण लागतो, तसा शिवीगाळ करण्याचा गुण त्यांना लागला आहे आणि शेवटी नवी मुंबईची जनता त्यांच्या हातात सत्ता देणार नाही हे सत्य आहे. त्यामुळे नालायक कोण आहे याचा अभ्यास तुम्ही करावा. साहेबांचे सांगणे असते की भाजपमध्ये काम करणाऱ्या नेत्यांवर टीका करू नका आणि या गोष्टी सर्वांनी सांभाळल्या पाहिजेत, असं सामंत म्हणाले. मित्रांनो, हे सगळे म्हणजे Mahayuti तला अंतर्गत कलगीतुरा आहे. Eknath Shinde यांनीही नवी मुंबईत पक्ष बैठका घेऊन आपली ताकद दाखवली आहे आणि अंकुश कदमांसारख्या नेत्यांचा पक्षप्रवेश करून नाईक यांच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावण्याचा प्रयत्न होत आहे. या वादाची पार्श्वभूमी काय ते जाणूया. Thane आणि नवी मुंबईत प्रभाग रचना, विकास कामे, सिडकोच्या भूखंड वाटपावरून वाद आहे. नाईक यांनी Thane महापालिकेसाठी रावणाच्या अहंकाराचे दहन करावे लागेल असे म्हणून शिंदे यांना अप्रत्यक्ष रावणाची उपमा दिली, ज्यामुळे शिंदे गटाने कोर्टात जाऊन नाईक यांच्या जनता दरबाराला आवाहन दिले. Eknath Shinde हे ठाण्याचे पालकमंत्री आहेत, पण नाईक पालघरचे, तरी ते ठाण्यात जनता दरबार घेऊन शिंदे यांच्या टर्फवर घुसले आहेत. यामुळे Mahayuti त युती तुटण्याची शक्यता वाढते आणि निवडणुकीत दोन्ही पक्ष स्वबळावर लढण्याची चर्चाही आहे. राजकीय निरीक्षक म्हणतात, ही युती तुटली तर Thane नवी मुंबईत आमने सामने होईल आणि जनतेचा फायदा होईल का ते पाहावे लागेल. मित्रांनो, या वादाने Mahayuti तली एकजूट धोक्यात आहे. नाईक यांचा दावा आहे की नवी मुंबईत भाजपच महापौर देईल, तर शिंदे गट सांगतोय की Navi Mumbai ही शिंदे यांचीच. जनता काय म्हणाली ते निवडणुकीत दिसेल. पण इतक्यात हे राजकारण पाहताना मजा येते, कारण प्रत्येक जण आपली ताकद दाखवत आहे. तरीही विकासाच्या मुद्द्यावर बोलले पाहिजे, द्वेष नव्हे. हे सगळे वाद निवडणुकीपूर्वीचे राजकीय खेळ आहेत. महाराष्ट्राच्या जनतेने बुद्धिमत्तेने मतदान करावे, जेणेकरून खरा विकास होऊ शकेल. बाकी तुमचे काय मत आजच्या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, या वादामुळे Shindesena आणि BJP यांची युती तुटू शकते का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.